श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं, गुरुभक्तांचं आणि सर्व सज्जनांचं Chetana Pravah या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही त्रास असतो. कुणाला शारीरिक त्रास असतो, कुणाला मानसिक त्रास असतो. अशी काही चूक आपण केलेली नसते जेणेकरून आपल्या जीवनामध्ये समस्या यावेत, पण तरीही देखील आपल्या जीवनामध्ये इतक्या समस्या उद्भवतात की त्या समस्येचं निवारण करता करता आपण वैतागून जातो. तर काही समस्या असतात ज्या आपल्या कर्मामुळे उद्भवतात, आपण केलेल्या कर्मामुळे ते आपल्याला भोगावे लागतात. पण बरेच काही असे दोष असतात जे आपण काहीच न करता सुद्धा उद्भवतात, म्हणजे पितृदोष समजा, स्थानदोष समजा किंवा ग्रहदोष धरा. आणि जर त्या व्यतिरिक्त जर समजून घ्यायचं झालं तर आपली कुलदेवता, ग्रामदेवता किंवा इष्ट जर रुष्ट झाले किंवा आपल्यावर नाराज झाले, आपल्याकडून एखादं जर आचरण चुकीचं झालं तर त्याचेही दोष आपल्याला लागू शकतात. जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रह नक्षत्रामुळे कुठले योग बनले असतील, त्यातून काही दोष उद्भवले असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशी समस्या येतात. तर या प्रत्येक समस्येचं निवारण करण्यासाठी आपण आपल्या गौशाळेमध्ये प्रत्येक अमावस्येला हवन करतो. तर आपल्या या सर्व दुःख दोष नाशक आणि सर्व सुखदायक आपल्या या हवन यज्ञामध्ये विविध ठिकाणावरून बरेच सज्जन दादाताई सामील आहेत आणि नवीन होतही आहेत. तर या सर्व गोष्टींचा लाभ तुम्हालाही व्हावा आणि या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला सामील होता यावं म्हणून हा व्हिडिओ आज आपण बनवत आहोत.
ओम प्रजापतये ओम सोमाय स्वाहा इदं सोमाय इदं नमः. ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये इदं नमः. ओम ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा.
आणि त्यासोबतच जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल, तुमच्या जीवनामध्ये पितृदोषामुळे समस्या उद्भवत असतील, जर तुमच्या कुंडलीमध्ये जर कुठले दोष उद्भवले असतील किंवा त्या व्यतिरिक्त तुमच्या जीवनामध्ये जर मंगळ असेल त्यामुळे तुमचं लग्न जमत नसेल, तर अशा सर्व गोष्टींचं निवारण करण्यासाठी सुद्धा आपण आपल्या गौशाळेमध्ये विशेष हवन सुद्धा करतो. जर तुमच्या जीवनामध्ये अशा समस्या असतील आणि या समस्यांना तुम्ही जर तोंड देत असाल, जर तुम्हाला या आपल्या अमावस्येच्या यज्ञामध्ये जर सामील व्हायचं असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथून आम्हाला संपर्क साधायचा आहे. त्या व्यतिरिक्त जर तुमच्या जीवनामध्ये कुठले वेगळे प्रॉब्लेम्स असतील किंवा वेगळे समस्या असतील तर तुम्ही आमच्याकडून विशेष यज्ञ हवन सुद्धा करून घेऊ शकता.
श्री स्वामी समर्थ. आपण जे सर्व दोष हरण आणि सर्व सुखप्राप्तिकर हवन करतो आपल्या गौशाळेमध्ये, त्या हवनामध्ये आज नवीन 5 सदस्य जुडलेले होते. तर त्यांचे नाव पुढील प्रमाणे आहेत: तन्मय नरहरी नामदे, प्राजक्ता भास्कर गोखले, ज्ञानेश माधव देसाई, प्रतीक विश्वास खांडेकर, चैत्राली रवींद्र सातपुते असे हे 5 सदस्य नवीन आपल्या याच्यामध्ये जोडलेले आहेत. आणि अगोदरचे 20-25 स्वामी भक्त, दत्तभक्त आहेत. त्या सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं, सुख शांती समृद्धी लाभावी, त्यांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी आणि सर्व प्रकारच्या दोषातून त्यांची मुक्ती व्हावी असा संकल्प करून आपण आज हवन केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचा आज दिवसभरातून तुम्ही जप करून घ्या आणि या सर्व वैदिक गोष्टींचा पूर्ण लाभ तुम्ही घ्या अशी सर्वांना विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
तर आजच्या अमावस्येला या सर्व सज्जनांच्या नावे आपण आपल्या गौशाळेमध्ये हवन यज्ञ केलेला आहे. तर यांच्याच नावे आज आपण संकल्प करून गायींना गुळ आणि डाळ खाऊ घातलेला आहे आणि चारा सुद्धा त्यांना खाऊ घातलेला आहे आणि या सर्व सज्जनांच्याच नावे आज गौसेवा सुद्धा करण्यात आलेली आहे. तर ज्या सज्जनांना आपल्या या हवन यज्ञामध्ये सामील व्हायचं आहे, या गौसेवेच्या कार्यामध्ये सामील व्हायचं आहे, त्यांनी आम्हाला टेलिग्रामवरून संपर्क साधायचा आहे. श्री स्वामी समर्थ.